हा, आता जे ट्रेंडच निघालाय, तरुण पोरीला म्हातारे माणसं लागत आहे, म्हाताऱ्या माणसाला नाही तर त्या पोरी लागत आहे.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. अरे काय चाललंय घरात? ए वहिनी.
काय हो अण्णा?
बस.
काय करायचं बसून? मला काम नाही का घरातले? नवऱ्याचा फोन चालू होता माझ्या.
अरे हा चालू असेल, पण माझं काय करायचं? माझे आहे ना, मला आता एक एक दिवस काढणं कठीण होऊ राहिलं. त्या औरंगाबादचा फोन आला ना पुरीसाठी मला.
कोणासाठी?
माझ्यासाठी.
अहो डोक्यावर पडले काय तुमचं? कुठं आता लग्न करता? त्या पोराच्या लग्नाचं बघा.
हे बाई, तू अशी पलटी खाती ना, तू तर बोलली ना.
पलटे का म्हणजे मला एक सांगा अण्णा, तुम्ही का डोक्यावर पडले का? अहो लोक गावातले थुकती म्हणतील सुनीताच्या भायाने लग्न केलं या वयामध्ये.
ए लोक काय मला पाणी उतरून द्यायला न वाढून द्यायला न याला नाही येती.
अहो ह्या वयामध्ये सुना नातवंड ते खेळावं, आता का बायको घेऊन तिच्यासोबत खेळाव का?
ते ठीक आहे, पण आपली आपली हक्काची बायको आहे ना. मी तो म्हणतो प्रत्येक माणसाला म्हातारपणापर्यंत बायको पाहिजे, माहितीये का?
म्हातारपणापर्यंत बायको पाहिजे. ऑलरेडी आपल्या दोन बायका झालेल्या आहे, दोन्ही बायका निघून गेलेल्या आहे, आता तिसरी कुठून आणायची?
मग ते ते पालथ्या नशिबाचा आहे मी, पण मग जर केल हम्म, हम्म.
पालथ्या नशिबाचा अण्णा, तुम्हाला विकीचं लग्न नाही करायचं का आता?
करायचंय ना, करायचंय ना. ते ते त्याचं पण करायचंय.
मग ती करून आल्यानंतर मग तुम्ही बघा काय होतं काय नाही.
चालेल, त्याचं बी पाहिजे त्या याचं नाही का, नागपूरचं, नागपूरची पोर म्हणे.
दगडवाडीची.
हा दगडवाडी.
काय आलं का ताई? काय आलं अण्णा, काय विषय चालू आहे?
अरे काय
अरे म्हटलं दगडवाडीची ती पोरगी बघितली तू मागच्या आठवड्यामध्ये, ती तुला पसंत आहे ना?
हा, हो पसंत आहे ना.
करून घ्यायचं का मग ते?
हो करून घेऊ ना.
मग तुझा बाप मला म्हणता म्हणे की मला लग्न करायचं म्हणजे एखादी पोरगी असेल तर पा.
नाही, दोघांचे बी चालू आहे प्रयत्न आपले.
अहो
तुला बी भेटली पाहिजे, मला भेटली पाहिजे. मी मगाशी काय बोललो, प्रत्येक माणसाला म्हातारपणापर्यंत बायको पाहिजे. मग
हा पण,
अण्णा
माझा पोरगा असू नाही तर मी असू नाही तर तू असू.
हा पण मग अण्णा आता,
मला माझा नवरा आहे, मला गरज नाही कशाची.
हा म्हणजे माहिती आहे ना मला, आहे ना.
हा
अहो अण्णा पण आता पोराचं लग्न,
मी तर म्हणतो तू भाग्यवान आहे. म्हणजे
आता पोराचं लग्न करायचं का नाही तुम्हाला पण?
अरे करायचंय ना, पण मग तुला नाही वाटत का काय बिघडलं तुला?
हा मग
आई बी झाली, पुन्हा तिसरी आई.
अहो तो पुढचा विषय, पण पहिले पोरांचे तर हात पिवळे करा ना तुम्ही.
नाही नाही, ज्याचं सोयी खाली आलं ना उरकून घेऊ. बरं मी काय म्हणतो, ह्या बाय, तू आहे ना मान नाही तर नको मानू, ती जी दगडवाडीची पोरगी आहे ना ती पसंत नाही मला, अजिबात पसंत नाही.
हा
हे झुंगळं आहे असं बारीकसं.
तुम्हाला काय करायचं त्याला ती पटली, त्याला शोभली ती.
काय आलं, काय वाईट आहे त्या पोरीत?
ती आहे गोरीपान आहे दिसायला, पण अशी झुंगळी आहे, म्हणजे लुकडी आहे, काय उपयोगाची नाही.
जाऊ दे ना,
अहो अण्णा ती जुंगळी असं तो कोणता चालला तब्येतशीर पैलवान माया.
लग्नानंतर होईल ना तिची तब्येत बरोबर.
अरे उलट लग्नानंतर पोरगी आणखी दमत चालत आहे, तर काय सांगावा. माझे ती तीन अनुभव आहे माझेवाले.
अहो आता तुमची तुम्हाला टिकवता नाही आलं त्याला आम्ही काय करावा? तो त्याची बायको तर आताच्या जनरेशनच्या पोरांना कळतं बायकांसोबत कसं वागायचं ते, आणि आताच्या पोरांना बारीकच पोरी आवडतात, जाडजूड मसाला मसाला नाही आवडत त्यांना.
आता काय बोलावा,
अरे मी तुझा बाप आहे, तू बापाचा सल्ला मान्य कर नाही तर नको करू, पण बाप
ओ अण्णा बाकीचं मला काही माहित नाही, एक काम करा तुम्ही त्यांच्या, तुम्हाला पसंत नाहीये त्याला बायको करायची, त्याला
मला ती मुलगी आहे ना बरं का अजिबात पसंत नाहीये.
मला करायची ते.
पुण्याला राहायला जायचंय बायको करून.
हा
अरे हा, पण शेवटी काय आहे, पुन्हा तुमचं काही जर बिनसलं, तुमचा प्रपंच चांगला व्हावा असं बापाची इच्छा राहते ना, म्हणून म्हणलो.
आम्ही काही बिनसलो ना, आम्ही समजून घेऊ उमजून घेऊन संसार करू. तुम्ही फक्त जा आणि सुपारी फोडून या ना, तारीख पक्की करून या.
हा, जा त्यांच्याकडं
हा का?
हा.
आणि आज तारीख पक्की करून या पहिले.
का तू चालतो माझ्या संग?
नाही नाही, तुम्ही जा, मला कामावर जायचं.
नाही त्याला कामावर जायचं असेल त्याला परत 2-3 दिवसांनी पुण्याला जायचं जॉबवर.
हा,
तुम्ही एक काम करा, ते पटकन जा आणि बघून या काय काय नाही, म्हणजे ताण नाही राहणार.
मी तर फोन विचारितो ना, का प्रत्यक्ष जाऊ?
अहो अण्णा, आपण मुलाची बाजू आहे ना, आपण समोर प्रत्यक्ष जाऊन
अहो
हा ते बरोबर आहे.
भेटणं बोलणं गरजेचं आहे.
हा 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 हा
गरजेचं आहे. लागलं त्यांना म्हणा तुमचे चार माणसं आमच्या इकडे जमीन जायदाद काय काय ते बघून जा.
आज लवकर सुपारी फुटली म्हणजे कसं आपल्याला पुढच्या गोष्टीला लगेच कामाला लागता येईल असं.
हा जा, जाऊन या आणि रिकामी बडबड नका करत जाऊ.
जा तुम्ही, वा जाऊन या.
मला बायको तिथं म्हणू नका मला बायको पहा म्हणून एखादी, मग ते लोक तुम्हाला चपलाने हानती.
हा,
नाही म्हणणार भाऊ.
हा जावा.
नाही तर तुमच्या व्हायच्या आधी माझं मोडून टाकशाल तुम्ही.
काय बोलतो पण शोभत काय असं बोलणं?
मग तुम्हाला कळतं का? तुम्ही लग्न करायला चालले होते.
तुम्हाला कुठं काय बोलावं याचं भान नाहीये.
नाही नाही, अरे चाललो या बाय, मी आहे ना खरं बोललं का सख्याला राग येतो.
इथं सख्खी बिक्की कोण नाहीये, जा बरं तुम्ही.
ती म्हण पाडेल, सख्या पोराला राग येऊ राहिला, तू सख्खी भावजाई असून तुला राग येऊ राहिला ना.
अहो अण्णा ऐका ना, तुम्ही जा ना, वेळ नका वाया घालू.
अहो
ती पोरगी पण आपल्या हातातून निघून जाईल. एक तर पोरींची ना लई कमतरता आहे.
अरे काय नाही रे, या बाय शिरसाला म्हणतो पगडी 50.
ओ जा, आपली पगडी घेऊन यावा जा.
तुम्ही जा. हा जा, पटकन जा, ती सुपारी
ते त्यांच्याकडनं हे करून या, तारीख बिरीख पक्की करून या.
फायनल करून या.
मग तुला करायचीच आहे बा ती पोर
हो करायची.
करायचीच त्याला फायनल.
दगडवाडीची.
हो
तुम्ही नाटक करू नका. तुम्हाला सांगितलं त्याला ती पोरगी आवडती, त्याला ती पोरगी करायची.
पण ते नागपूरवाल्यांना विचारून घ्या ना, याचं तर करायचंच आहे, पण नागपूर
त्याचं करायचंच आहे. नागपूरचं ते लोक नाही म्हटले तुमचं वय एवढं आहे, त्यांची पोरगी किती हे 34 वर्षाची, तुम्ही 70 वर्षाचे.
हा का? मग असं सांग ना, मी म्हणलो नागपूरवाले ना करा दिला का काय फोन?
हा
एक तर माझा नंबर तू देऊन देत नाही मला, तूच लय कारभारीण झाली माझीवाली.
नाही नाही, माझ्या आणि म्हणजे तुम्हाला सून आणायची का बायको आणायची? आता ती सुनाचं बघा पहिले जा.
ऐकून घे, ऐकून घे, माझी दोन दोन इच्छा आहे माझ्या. मला बायको बी आणायची आहे माझ्यासाठी, पोराला सून बी आणायची आहे.
तू एखादी भेटली 50 एक वर्षाची तर आपण बघू, पहिले पोराचं करून आणावा जा.
बरं ठीक आहे, तू म्हणतो ना नंबर शेअर करू अगोदर पोरच, नंतर मग नंतर सहकार्य करा मला पुन्हा मग.
करू करू जा.
हो हो, माझं झालं का
हं?
हा
तुम्हाला सहकार?
नाही तर तू म्हणशील या वयामध्ये का आला, मला आई पाहिजे, सावत्र आई राहतीन, ती सासूरवास करेल, असं काही आणू नको मनात.
असं काही नाही अण्णा, तुम्ही पहिले ना माझ्या फिक्स करून या, मग
हां मग
जावा जा
आपण तुमच्या जा तुम्ही.
दगडवाडीला जाऊन येऊ का?
जा.
हो जा.
हा जाऊन या.
तू ती पोरगी पाहिली करायचीच आहे का तुला?
हो हो करायची, आवडली मला ती पोरगी.
हा करायची फायनल. हा
ठीक आहे, पण माझं मत ध्यानात ठेव, मला आवडेल नाही बरं का ती.
तुम्ही
हा जावा.
संसार मला करायचा अण्णा.
ठीक आहे ठीक आहे, येऊ का मग?
हा जा.
बुट बिट घालून जातो मग.
हा जा घालून जा.
हा जा.
हं? म्हणजे रुबाब पडला पाहिजे ना तिथं मग.
हा हा
हं? सॉक्स नाही घालीत आता त्यांनी.
आणि ये इकडे
थांब ना, थांब ना, मला आधार द्या ना थोडासा, जोकांडा जाईल ना माझा. येतो मग. हा.
लईच अवघड. हा जा. आता थोडस पैसे सेव्हिंग करून ठेवशील, बायको करून आणायची, लग्नाला खर्च लागन, वायफळ खर्च करू नको.
हो नाही.
तिकडच्या पुण्याच्या रूमचं भाडं दिलं का?
हो दिलंय.
आणि बघू जर जमलं ना एखादी भेटली 50-55 वर्षाची त्या बापाला करून आणू. त्यांचंच वय झालंय 70, आता कोण देणार या वयामध्ये?
हा नाही, ते पण आहे. कसं आहे, म्हाताऱ्या माणसाला शेवटच्या वयात आधाराला कोणतरी लागतं.
पण लयच अवघड आहे. वाटतं आपल्याला बी आधार, पण मग आता पहिले लेकाचं बघायचं ना. आता ह्या वयात जर अगोदर त्यांचं लग्न केलं तर गावातले लोक काय म्हणतील, बापाने आत्ताच लग्न केलं, मग तुला कोणी बायको देईन का?
बरोबर. आत्ताच लग्न केलं, बरोबर आहे.
बसावं लागेल आपल्याला कुठेतरी रस्त्यावर परत.
नाही देणार. बरोबर आहे.
चल मी घरातले काम बघते.
बरं ठीक आहे.
जवळ राहिले एक 5-10 मिनिटामध्ये आहे ना आता आपलं घर येईल.
हा.
म्हणजे आपण गावातच आलो आपण आहे ना, आपल्या गल्लीत आलोय आता.
अच्छा, इथेच आहे का जवळ? हा.
आणि आता हे कार्यालय आहेत ना, हे सोसायटीचं ऑफिस आहे ना, ते बाय ना बघ ना, ते बाय जय हनुमान उपसा पाणी वापर संस्था.
हे काय? अच्छा, काय होतं इथे?
म्हणजे शेतकऱ्यांनी पाणी कसं वापरायचं याच्यासाठी पाण्याचा मोठा टँक आहे आपल्या गावामध्ये.
अच्छा, हा. हा हा. हम्म.
आणि सगळ्यात महत्वाचं तू विचारलंच नाही, या सोसायटीचा चेअरमन मी आहे.
काय? वा वा वा, मस्त. बरं जाऊ दे, माझ्या नावावरती केलेलं ते घर, मला तिथं नेऊन चला पहिले.
हा. अहो, हा ना मग.
हा, चला घेऊन.
म्हणजे तुला भरोसा नाही का? आता FD केली 5 लाखाची आणि घर बी ते आहे ना, कागदपत्र थोडेसे.
हा. हा, ती अर्धी शेती पण माझ्या नावावर केली ना, मला ती पण बघायची. चला बरं पटकन.
हा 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 हळूहळू हळूहळू थोडं मस्त चालणार. तुला गल्लीतले लोक कोण आता ते जे आहेत ना, ते शिरपतचं खळ आहे. शिरपत माहित आहे ना माझा मित्र, शिरपतचं ते कौलरू घर आहे ना, ते त्याचं वालं आहे.
हम्म हम्म. हा. अच्छा.
असं म्हणजे समजून घ्या थोडंसं.
हो हो, चालेल.
एकदा कोणतीही गोष्ट समजून घेतली, आत्मविश्वास वाढला ना, मग मनामध्ये काही भीती आहे ना ती नाही पाहिजे.
हा.
नवऱ्याच्या बाबतीत तर अजिबात मनात भीती नाही पाहिजे. आता तुला सगळे रेकॉर्ड वगैरे सगळं बनवून दिलं ना, आता कोणची बी भीती जर मनात तुझ्या निर्माण झाली ना तर मला सांगत जाय मोकळ्या मनाने.
हम्म. चला पटकन, मला लय ऊन लागते.
अच्छा, ह्या साईडने वळ तू, म्हणजे माझी सावली तुझ्यावर पडल. आता का असा हात लावू?
हा, ठीक आहे, चला. हा, लावा असा.
हा, मग नाही ऊन लागणार आहे की नाही?
हा, चालेल.
आणि ह्या बाय, मी म्हणाल ती पूर्व दिशा. घरामध्ये आहे ना अजिबात घाबरायचं नाही, सगळं काही कानाला हात लावून घ्यायचं.
हम्म. चालेल चालेल. ठीक आहे, चालेल.
I don't know, मला काहीच माहित नाही अशी भूमिका धरायची.
हो, मी फक्त बसेल आणि मी सगळ्यांना कामं सांगेल.
हा हा ते नंतर नंतर. आता सगळं घरातला कारभार माझ्या हातात आहे.
ठीक आहे.
घरामध्ये माहिती आहे ना तुला कोण कोण आहे? माझी भाऊजाई आहे, तिचा नवरा कुठं मुंबईला कामाला आहे, आणि एक बिगर लग्नाचं पोरग आहे.
हा हा हा. माहिती आहे मला तुमच्या घरातलं. हा, ठीक आहे, चालेल.
आलं ना लक्षात?
माहिती आहे ना ते तर.
<clears throat> ते बाय आता दरवाजा उघडाचे, आवाज देऊ का का मी देऊ आवाज का तू देती?
तुम्हीच द्या ना आता, मी काय ओळखते का त्यांना?
हा वहिनी, अ वहिनी, <clears throat> ही वहिनी माझीवाली का.
का? अयो ए थांब थांब थांब,
घाई नको करू ना, अगोदर मी पाया पडल मग तू पडायचं.
चला ना, पाय पडून घेऊन या.
कोण आहे? हो ही आता आपण विकीला बघितलेली पोरगी आहे ना?
हा ना मग तीच ना ती.
हा, तुम्हीच तुम्हीच. तुम्ही आले ते तेच या.
अण्णा का हो?
तू असा बस इकडे थोडं, आम्हाला थोडस आशीर्वाद घेऊ दे.
अहो कोणाचा आशीर्वाद घ्यायचाय तुम्हाला अण्णा?
अहो अहो
काय चाललंय हे?
तुमचा ना तुमचा.
तिकडं वा.
आणि ही पोरगी विकी तूच बघून आला होता ना ही पोरगी.
अहो अण्णा, ही मुलगी मला करायची होती, आता मी काय, माझं काय?
अरे हा करायची होती, पण मग आता काय आहे या बाय, देवाधिकामध्ये तो जोडा नेमेला असतो, बरोबर आहे ना?
हा, आणि तुझ्या नावावर काय आहे? तुझ्या नावावर फुटी कावडी नाही, यांनी माझ्या नावावर घर करून दिलेले.
नाही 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 नाही,
हा,
गपगप तो विषय अलग आहे, पण देवाधिकामध्ये आमचा जोडा नेमलेला होता.
अहो तुमच्या पोरीच्या नाही नातीच्या वयाची ती.
हे गप गप, अजिबात बोलायचं नाही हं. देवा ह्या बाय, ती म्हण आहे ना, खाने खाने पर दाने वाले काय म्हणतात, दाने दाने पर लिखा है खाने वाले का नाम. तसं आपला नवरा बायकोचा जोडा हा भगवंतांनी नेमवलेला आहे.
हा, आणि त्यांच्याकडे प्रॉपर्टी आहे ना, म्हणून मी त्यांना हा म्हणून दिलं. त्यांनी त्यांच्या समोर अशी कंडिशन ठेवली होती, मला हे पाहिजे, माझ्या आई बापाच्या नावावर कर्ज आहे तेवढं फेडा आणि मग मी लग्न करेन.
ते तर आहेच. आणि 5 लाख रुपये मी तिच्या नावाने एफडी केली काल परवाच.
बाई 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 बाई, अरे विकी काय चाललं हे?
काय बाय बाय करू नका
अहो अण्णा, तुम्ही ही पोरगी माझ्यासाठी केलेली होती, मला करून आणायची होती बायको, ही तुम्हीच करून आणली.
बस. ए इतक्या वेळ काय सांगितलं बस, इतक्या वेळ.
अगं
अरे देवाधिकाचा जोडा आहे तो नेम, तू घाबरतो का?
ओ देवादिक्य, हे असे जोडे बनवत असता का देवादिक्य? त्यांना कशाला मध्ये घेता?
आता जाऊ दे ना, आमचं लग्न झालं, आम्हाला खुशी खुशी राहू दे ना.
ते
कोणत्या घरात
आता बाई लग्न झालं खुशी खुशी रोज. अरे विकी काय कुठून आहो तसं बघितले तू?
अगं तू काय पाहून केलं होतं त्यांच्या, काय पाहून हा म्हणले?
प्रॉपर्टी पाहून केलं.
सरळ हिशेब आहे ना. 5 लाख रुपये कशाला म्हणतात?
मग माझ्या का काय, माझ्या का पण आहे ना.
काय तोकडं काय काही नाही त्याच्याकडं.
तुझ्या नावावर
अगं मी पण तुला दिलं असतं ना सगळं लग्नानंतर.
कधी कधी कधी
हे म्हाताऱ्याने डायरेक्ट माझ्या नावावर करून दिलेले आता.
अहो अण्णा, तुमचे नातवंड पतवंड खेळायच्या वयामध्ये तुम्ही नातीच्या वयाची कुशल बायको करून आणली अण्णा.
तू काही काय बोलू नको निस्करण, माझा टाळकं सर्कल मग.
आता जाऊ दे, काय बोलू नका, माझे हजबंड हे.
हा झालं ते झालं,
अण्णा, अहो अण्णा,
तुझा हसबंड? अगं तुझा हसबंड हा माझा भाया आहे, त्याच्या दोन बायका गेलेल्या आहे निघून, आणि तू त्या बाबासोबत लग्न लावून आले पैशासाठी.
हो.
अगं
सगळं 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 तिला सांगितलं. तुला बोललो ना मला 2 बायका होत्या, आता ही तिसरी.
हा,
भाऊ विकी, अरे बरं झालं केले नाही, आज ही बापासोबत केली, उद्या तुझ्यासोबत करून आल्यावर तिसऱ्या सोबत निघून गेली असती.
अहो अहो अण्णा, मुलाचं लग्न.
यम्मा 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 क्या खूबसूर.
आता मला पाणी घेऊन या.
पाणी आण ना, पाणी तर पाणी नाही
अहो अण्णा, मी काय
अहो अहो तुम्ही जहर, एक मिनिट शांत बस, तुम्ही दोघं जण जहर पिया आणि घराच्या बाहेर निघा.
काय जर प्यायला काय आम्ही एवढे कवळ्या काळजाचे आहे का?
फोन दे, फोन द्या, शांत बसा
जर प्याय जाय तो हाताने पाणी आण.
माझी प्रॉपर्टी नावावर आहे, तुम्ही निघा इथून, तुम्ही निघा इथून.
बिलकुल. माझ्या निघायचं.
मध्ये आहे ना फ्रीज आहे, फ्रीज मधून एक बाटली आण.
नाही नाही, यांना सांगा जायला घेऊन ये.
नाही ऐकत ते.
अण्णा शांत बसा, मी तुमच्या भावाला फोन लाव.
तुम्ही तर म्हणे तू फक्त बसायचं.
ए चुप.
काय आता भावाला का आला सांगती?
हॅलो, हो कुठे हो तुम्ही?
हॅलो. आहे ना इथं मुंबईला आहे ना.
इड आलो सांगू ना, इड आलो सांगू ना.
अहो ऐका ना, अण्णांनी काय केलं माहिती का?
ए फक्त घरी ये म्हणा, घरी ये म्हणा.
काय केलं?
ऐक,
थांबा, सांगू द्या.
अहो अण्णांनी तुम्हाला, आपण ते विकीला पोरगी बघितली, त्या पोरीसोबत लग्न लावून आले.
काय बात करती?
हा ना, अहो डोकंच काम करत नाही.
हा मग?
आणि त्या अण्णाची नातवंड खेळायचे दिवस आणि खुशाल त्या अहो कवळ्या पोरीसोबत 20 वर्षाची पोरगी तिच्यासोबत लग्न लावून आले. हो आता काय करावं तुम्ही सांग.
एक नंबर रे अण्णा. शेवट भाऊ कोणाच आहे? यायला मी एका एखादी बायको करून टाकतो इकडं.
स्पीकर कर, स्पीकर कर, आता स्पीकर कर.
काय म्हणले?
एक नंबर.
एक नंबर.
ऐकलं का?
हा.
जाऊ द्या आता, सोडा.
तुम्हाला लाज वाटते काय? त्या मुंबईला जाऊन तुम्हाला तिकडचं घाणेरडं पाणी लागेल तसं गटरीचं. ठेवा फोन.
मी पण इकडे एखादं करून टाक.
ए भाऊ कोणच आहे तो? भाई होतो ऐसा.
बाई होता ऐसा.
अहो अण्णा,
ए मुंबईच्या भावाला सुद्धा हे मान्य आहे.
अहो अण्णा,
आता एक काम करू आपण आहे ना, मुंबईला फिरायला जाऊ.
हो चालेल.
बस तुला राणीचा बाग, गेट ऑफ इंडिया, समुद्र, सगळी मुंबई घुमून आणतो.
हो हो चला.
अगं ताई पाहिलं का, अण्णांच्या आनंद गगनात मावत नाही, पण इथं पोराचं काय ते बघायचं सोडून ते त्यांच्या आनंदात.
औ. अहो अण्णा
अरे तू भरोसा ठेव, अजून बी तुला बी पाहतो ना मी.
अहो तुम्ही मुलाचं लग्न करायला सोडून तुम्ही स्वतःच लग्न करून आले.
मग काय बिघडलं? घरामध्ये थापून घालायला नको का? भावजाईनं कवर मला भाकरी घालू बाबा.
हा हो, पण ती सून म्हणून आली असते तर तिने पण थापूनच खाऊ घातला असतं ना अण्णा. काय तमाशा, गावातले लोक थुकतील तुमच्या अंगावर आता.
अहो ज्या मुलीला मी माझी बायको बघत म्हणून समजत होतो, आज तिला आई म्हणून कसं समजू मी?
समज ना या बाय आपू,
तुम्हाला हे शोभायला पाहिजे होतं अण्णा.
तू कधी वाढवा बोलू नको हा? मा टाळकं सर्कल बघ.
हे बा,
माझ्या हसबंडला तुम्ही काही बोलू नका आता, बस झालं.
हा
तुझा हसबंड बी दाखवते आणि तुला बी दाखवते. निघ इथून.
आणि काय दाखवू काय काय करू शकत नाही.
निघायचं इथून.
या बाय सवलतीत घ्या, शांततेत घ्या. माझा भाऊ माझ्या कोण आहे, तुमचं कोण आहे ना, काहीच होऊ शकत नाही. तुम्ही शांततेमध्ये या गोष्टीचा स्वीकार करा. चाल ग मधी.
हो, कुठं घरात चालले?
पाणी पाजायचंय का?
नाही नाही, घराच्या बाहेर निघायचं तुम्हाला तर दोघांना आहे ना निघायचं पहिले.
नाही नाही नाही. अरे ह्या बाय घराच्या बाहेर म्हणजे ऐक ऐक, माझा भाऊ काय,
तुम्ही नाही तुम्ही निघा इथून, कारण की प्रॉपर्टी माझ्या नावावर आहे आता.
ताई मला आहे ना आता
तुझ्या नावावर धर रे हा मोबाईल. कशाची तुझ्या नावावर, कशाची तुझ्या नावावर प्रॉपर्टी का?
ऐक ऐक हे बाय हो,
कशाची तुझ्या नावावर प्रॉपर्टी का? हा आले त्या म्हाताऱ्या मागं निघून, तुला लाज वाटायला पाहिजे.
माझा संयम सुटला ना, माझा संयम सुटला ना बर का.
तुमचा संयम दाखवू का?
या बाय बुटड आहे माझ्या हातात बघ. वहिनी म्हणतो तुला, तुला म्हणजे तू मला वहिनी म्हणतो. माझा संयम जर सुटला ना, या बाय एक बुटड तुला.
विकास.
अण्णा पण मी आता आहे ना या घरात नाही राहू शकत. तुम्ही ना आज आहे ना तुमच्या मुलाचं आहे ना आयुष्यातलं सुख हिरावून घेतलेलं आहे तुम्ही स्वतः लग्न करून.
हा हा नाही राहत आणि तुला घरात.
नाही राहायचं मी ना ताई, मी चाललोय, मला नाही बघवत नाही.
हा, ठीक आहे ठीक आहे, खुशाल चालता होय. हा या बाय मुलगा पाहिजे असा स्वाभिमानी पाहिजे.
कारण की मी ज्या बाईला मुलीला बायको म्हणून बघणार होतो तिला आई बघू नाही शकत मी.
याला मारे गोळी मारे गोळी जाय.
हे चुकीचं केलंय तुम्ही, मी चाललोय.
या बाय पैसे कमव चांगलं तर बायका भेटतील बर का.
अहो
पैसे जो कमील ना वहिनी ऐक, माझा मुलगा स्वाभिमानी खरं, त्याला पैसे कमवायची अक्कल.
अहो बस करा अण्णा, सुधरा जरा. 30 वर्षाचं पोरगा बिना लग्नाचं राहिलं, खुशाल लग्नाची पोरगी करून आणली, त्याच्यासोबत लग्न करायला तू स्वतः गळ्यात घालून आणली.
अच्छा सुधरा. आणि प्रश्न आहे ना त्याचा नाही, असे लय तरुण पोर आहे त्याला कमवायची अक्कल नाहीये.
हा आता जे ट्रेंडच निघालाय, तरुण पोरींना म्हातारे माणसं लागत आहे, म्हाताऱ्या माणसाला नाही तर त्या पोरी लागत आहे. अरे जीव द्या, तुमच्यासारखे म्हातारे असण्यापेक्षा ना नसलेले बरे घरामध्ये.
आणि बरं का ऐक ऐक, तरुण पोरांनी पैसाच कमावला पाहिजे मी तर म्हणतो, बरोबर आहे का नाही का? हा फुकट बायका भेटत असत्या का?
चला आता आपण पाणी पिऊ.
हे हाडाचा काढा केलं मी म्हणून मला 5 लाख रुपये माझ्या बँकेमध्ये होते म्हणून तुला एफडी केली मी.
हा, आणि ते तुमच्या पोराच्या नावावर काहीच नाही, तो कमवतो तरी का, शिकला बी नाही तो तर.
एक काम कर ह्या बाय, नाही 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 नाही, आनंदाने घरामध्ये जर गेलो ना मग गेलो असतो.
हा
तू काळजी नको करू. डायरेक्ट आपण आहे ना आता रेल्वे स्टेशनला जाऊ आणि आपल्या भावाकडे जाऊ मुंबईला. हा हा चल चल.
चला फिरायला चला. वाव.